नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये आता ही निवडणूक ही तिरंगी होणार असल्याचं स्पष्ट झालेलं आहे, कारण एका साईडला Mahayuti झालेलं नाही आहे, त्यामुळे शिवसेना भाजपा समोरासमोर उभे असताना यांना आता महाविकास आघाडीचं आव्हान असणार आहे. आपल्यावर या ठिकाणी नवी मुंबईतले ज्येष्ठ पत्रकार आहेत, त्यांच्याशी आपण जाणून घेणार आहोत की नवी मुंबईतलं आता या महानगरपालिकेमधलं काय राजकीय स्थिती राहणार आहे, या महानगरपालिकेमध्ये कुणाचं वर्चस्व आहे किंवा कोण जिंकण्याच्या जवळ आहे. आपल्याबरोबर आहे या ठिकाणी लोकमतचे नारायण जाधव सर. सर, काय म्हणाल, काय सध्या परिस्थिती आहे?
सध्या शिंदे सेना आणि भाजप यांच्यातच मुख्य लढत राहील आणि महाविकास आघाडी त्यांचे जे घटक पक्ष आहेत, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल आणि ajit pawar गट आहे, रिपाई आहे, रिपाई स्वतंत्र लढते, त्यांना कोणी विचारलं नाही त्यामुळे. पण सध्या तरी सेना आणि भाजपमध्येच मुख्य लढत राहील. आणि ऐरोलीमध्ये तुलनेने सेना स्ट्रॉंग आहे, कारण जे पक्षांतर झालेली आहेत, एम के मढवी गेले आहेत, आधीपासून विजय चौगुले आहेत, रमाकांत म्हात्रे तिकडे गेलेले आहेत आणि शिवराम पाटील गेलेले आहेत. हा जो बेल्ट आहे तो मजबूत नगरसेवक आहेत, गेले अनेक वर्षापासून निवडून येत आहेत. तुलनेने बेलापूर सेनेला कठीण जाईल थोडं, कारण तशी मातब्बर उमेदवार कमी तिकडे. पण ओव्हरऑल बी जे पीचे सध्या पाठं थोडं जड दिसतंय.
सर, दिनेश पाटील सर, एका साईडला या ठिकाणी महाविकास आघाडी एकत्ररित्या लढते, किती आव्हान असेल समोरच्या पक्षांना?
महाविकास आघाडी एकत्र लढत असली तरी फार आयत्या वेळेला ते लोक एकत्र येऊन त्यांनी तिकीट वाटप केलेलं आहे. बरेचसे उमेदवार त्यांना आयात करावं लागलेले किंवा तिकडे प प पलीकडचे जे नाराज उमेदवार आहेत त्यांना वेळेवर तिकीट द्यावं लागले. अशा वेळेस ते तुलनेने भाजप आणि शिवसेना शिंदे गट या बलाढ्य म्हणजे नवी मुंबईत ते बलाढ्यच आहेत, त्यांच्या तुलनेत लढताना त्यांना फार दमछाक होईल त्यांची असं दिसते.
शिवसेनेची काय स्थिती राहील?
शिवसेना शिंदे गट बद्दल बोलायचं तर त्यांच्याकडे प्रस्थापित आणि असे मजबूत उमेदवार त्यांच्याकडे प्रवेश केलेले आहेत. त्यामुळे ऐरोली भागामध्ये, वाशीमध्ये त्यांचे काही पॅनल आहे, मजबूत आहे, त्या सीटा निश्चित समजल्या जा जातील आणि जातात.
आतापर्यंत गेली पंचवीस वर्ष गणेश नाईकांनी एक हाता सत्ता आपल्या ताब्यात ठेवली होती, मात्र शिंदे सेना इथे मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेली आहे, जवळपास पंचावन्न माजी नगरसेवक त्यांच्याकडे आहे. काय परिस्थिती राहील?
नव्या मुंबईमधले जे शिंदे सेनेकडे पंचावन्न नगरसेवक हे मुळात शिवसेनेचेच नगरसेवक आहेत. पूर्वी उबाठामध्ये होते तेच आता शिंदे सेनेत गेलेत. मात्र या ठिकाणी जर वाशीपासून ते ऐरोलीपर्यंत जे बघितलं की तुल्यबळ उमेदवार हे शिंदे सेनेकडे आहेत, ते साम दाम दंडभेदाच्या सर्व याला उरून पुरणार आहेत. तीच परिस्थिती नव्या मुंबईतल्या बेलापूर मतदारसंघामध्ये देखील भाजपामधले जे उमेदवार आहेत त्यांच्याबरोबरीने. त्याच्या ह्यावेळी जी लढत होती ही गणेश नाईक विरुद्ध eknath shinde अशी खऱ्या अर्थाने ही लढत नव्या मुंबईमध्ये सगळ्यांना पाहायला मिळणार आहे.
पण एका आज पण एका वन साईड लढत जी होताना दिसत होती, नायकांच्या साईडने पारडं झुकत होतं, पण आता खरं तुल्यबळ लढत होताना दिसते.
हो, नक्की होईल तुल्यबळ लढत ही नक्कीच होईल. म्हणजे तसं बघायला गेलं तर एक उदाहरण द्यायचं म्हटलं तर तुर्भे गावामध्ये डी आर पाटलांचं कुटुंब जे होतं त्याच्यामध्ये त्यांचे मोठे बंधू सी आर पाटील हे एकनाथ शिंदेकडे गेले तर त्यांची पुतणी आणि ब पुतण्या हे गणेश नायकांकडे गेलेत. तिथेच जिल्हा माजी जिल्हाध्यक्ष रामचंद्र घरत आहेत. म्हणजे हे तुल्यबळ रड लढत जी आहे ही शिंदे आणि भाजप म्हणजे eknath shinde आणि गणेश नाईक यांच्याबरोबरीच त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे.
सर, काय म्हणाल, आता भाजपामध्ये आहे ते संदीप नाईकांनी पुनर्प्रवेश केलेला आहे, फायदा होईल त्यांचा?
संदीप नाईकांनी भाजपामध्ये प्रवेश केल्याचा नक्कीच फायदा भाजपला होईल, कारण भाजपच्या इथे लोकल प्रत्येक वार्डनिहाय अभ्यास असणाऱ्यामध्ये संदीप नाईकांचा समावेश आहे. पण यावेळची लढत ही संदीप भाजपाला किंवा गणेश नाईकांना ही जड जाण्याची शक्यता जास्त आहे. आतापर्यंतच्या निवडणुकामध्ये गणेश नाईकांनी बऱ्यापैकी एक हाती सत्ता मिळवलेली होती. मागच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसचा टेकू घेऊन त्यांना सत्तेत यावं लागलं होतं. एकनाथ शिंदेंनी तो सगळा फॅक्टर लक्षात घेऊन काँग्रेसचे, राष्ट्रवादीचे सगळे नगरसेवक आता त्यांच्याकडे आणलेले आहेत. त्यामुळे शिंदे सेनेची जी ताकद आहे ती त्यांची स्वतःची, काँग्रेसची, राष्ट्रवादीची आता सर्व ताकद एकत्र केलेली आहे. आणि आता खरी लढत ही भाजप विरुद्ध शिंदे सेना नाही तर गणेश नाईक विरुद्ध शिंदे सेना होणार आहे. कारण भाजपमधला नाराज गट असणारा मंदा म्हात्रे यांचासुद्धा फटका हा भाजपला किंबहुना गणेश नाईकांना बसण्याची शक्यता आहे. आणि यावेळेला कधी नाही ती महानगरपालिकेच्या स्थापनेपासून पहिल्यांदा गणेश नाईकांना सत्ता टिकवण्यासाठी संघर्ष करावा लागेल.
सत्ता टिकवण्यासाठी संघर्ष करावा लागतोय, त्यामुळेच मंदा म्हात्रे नाराज झालेल्याचं कुठं नुकसान होईल भाजपाला?
हे मला दोन गोष्टी यामध्ये सरळ सरळ विनायक दिसतात. एक म्हणजे ना भाजपा आणि शिंदे हा जो काही संघर्ष आहे ना, आणि त्या संघर्षाचं गेलं अनेक महिन्यांपासून केंद्र होतं ते म्हणजे नवी मुंबई. लक्षात घ्या, ठाण्यात शिंदेंना युती हवी होती, ती त्यांनी त्याप्रमाणे करून घेतली. कल्याण डोंबिवलीत युती हवी होती, त्यांनी करून घेतली. कल्याण डोंबिवलीत एकमेकांच्या पायात पायदे घालतायत. मीरा भाईंदर आणि नवी मुंबई या दोन ठिकाणी शिंदेंना युती हवी होती, पण भाजपाला ती पहिल्या दिवसांपासून नको होती. आणि गणेश नाईक मला असं वाटतं एका मुद्द्यावर अतिशय यशस्वी ठरले, ते म्हणजे त्यांनी पक्षश्रेष्ठींना कन्व्हिन्स केलं की मला इथे स्वतंत्र जाऊ दे. जस तसंच मीरा भाईंदरमध्ये नरेंद्र मेहतांनी कन्व्हिन्स केलं की मला स्वतंत्र जाऊ दे. शिंदेंचं, गणेश नाईकांचं भाजपाच्या श्रेष्ठींनी पूर्णपणे ऐकलं, हा मुद्दा लक्षात घ्यायला पाहिजे. मला हा संघर्ष केवळ गणेश नाईक आणि शिंदेंमधला दिसतच नाही मुळात. या संघर्षाला अनेक जी रूपं आहेत त्यातलं एक महत्त्वाचं रूप असं आहे की हा devendra fadnavis आणि एकनाथ शिंदेंमध्ये आपल्या जे गेल्या एक वर्षापासून जो राज्यस्तरावरचा राज्यस्तरावरचा जो संघर्ष दिसतो, आणि शिंदेंना दिल्लीत जावं लागलं ना, शिंदे महाशक्तीला जाऊन कन्व्हिन्स केलं ना शिंदेंनी की नाही नाही युतीत जायला पाहिजे, आपल्याला मुंबईत युतीत जायला हवं, आपल्याला ठाण्यात युतीत जायला हवं, आपल्याला महामुंबईत युतीत जायला हवं. तर गणेश नाईक या पातळीवर विजयी ठरल्याचं दिसतात की त्यांनी पहिली गोष्ट पहिल्या पारड्यात पाडून घेतली की मला इथे युती नको, ती त्यांनी युती न न करून घेण्यात ते यशस्वी ठरले. दुसरा महत्त्वाचा भाग तुम्ही जो आत्ता मला प्रश्न विचारला तुम्हाला असा दिसतो की यु न युती करता पूर्णपणे या निवडणुकीची सूत्र स्वतःकडे कशी राहतील याची काळजी नाईकांनी घेतलेली दिसते. आणि विषय हा नुसता काळजी त्यांनी घेण्याचा मुद्दा नाही, devendra fadnavis आणि रवींद्र चव्हाण म्हणजे भाजपने त्यांना ती सूत्र दिलेली आहेत. फक्त पाच जागा म्हणजे तशी अकरा जागा त्या मागत होत्या मंदाताई, पण पाचच जागा त्यांना ते देणं, जवळपास हवे तसे उमेदवार स्वतः नाईकांना दि दिल्या जाणं, याचा अर्थ सरळ सरळ दिसतोय की मुख्यमंत्र्यांनी नाईकांना सांगितलेलं आहे शिंदे सेनेचा पाडाव करायची जबाबदारी तुमची आहे, तुम्हाला हवे तर मी द्यायला तयार आहे. या निवडणुकीचे भाजपाचे सर्वेसर्वा गणेश नाईक ठरले, हे देखील महत्त्वाचं आहे. त्यामुळे संघर्ष सरळ सरळ eknath shinde आणि गणेश नाईक यांच्यापेक्षा मला पुढच्या काळात तुम्हाला पुढच्या दहा दिवसात दिसेल हा devendra fadnavis आणि eknath shinde मधलाही संघर्ष दिसेल तुम्हाला.
आता पण असं बोललं जात होतं की राष्ट्रवादीमध्ये गणेश नाईकांना स्वतंत्र होतं, मात्र बीजेपीमध्ये ते स्वतंत्र तेवढं मिळालं नव्हतं, पण ते स्वतंत्र गणेश नाईक आता परत पाड्यात पाड्यात पाडून घेतलं.
तेच मी म्हणतोय ना, मग असं माझा मुद्दा तोच आहे की हा संघर्ष केवळ गणेश नाईक आणि eknath shinde इथल्या पुरता बघूच नका. भाजपाला राज्यातल्या महत्त्वाच्या महापालिकांमध्ये आणि मुळात महामुंबईमध्ये अनेक ठिकाणी युती नको होती. शिंदेंनी मुंबईचा दावा सांगत युती पारड्यात पाडून घेतली, ठाण्यात पारड्यात पाडून घेतली. ठाण्यातही भाजपा स्वतंत्र जायच्या मनस्थितीत होता, त्यांना माहीत होता आपली काय शिंदेसमोर फार ताकद नाही, पण कार्यकर्त्याला लढू द्या अशी एकंदर केळकरांची भूमिका होती, निरंजनची भूमिका होती. पा तुम्ही कल्याण डोंबिवलीत पाहिलं असेल, कल्याण डोंबिवलीत तर रवींद्र चव्हाणनी एका मागोमाग एक शिंदे सेनेचे लोक घ्यायला घ्यायला सुरुवात केली होती. याचा अर्थ असा असा होता की सरळ सरळ शिंदेंना अंगावर घ्यायची भाजपाची तयारी होती. नवी मुंबईत गणेश नाईकांकडे सुपूर सगळी सूत्र सुपूर्द करताना devendra fadnavis आणि चव्हाणांनी हाच विचार केलेला दिसतोय की तिथे जर शिंदेंशी लढायचं आहे तर त्या ताकदीने लढाई लढणारा माणूस कोण, तर ते गणेश नाईक. गणेश नाईकांशिवाय ती एवढ्या मोठा संघर्ष एकत्रितपणे झाला नसता, किंवा मी असं म्हणेन एकत्रितपणे नसेल, विकेंद्रीकरण कर करण्याच्या नादात आपली गाडी सरकू शकते. त्यामुळे आपण पूर्णपणे एका व्यक्तीकडे हे नेतृत्व द्यावं असा विचार देवेंद्र फडण फडणवीसांनी केलेला आहे आणि त्यामुळे ती गणेश नाईकांकडे ही सगळी सूत्र सोपवलेली आहेत.
असं काय म्हणाल की अनेक ठिकाणी आहेत ते जुने नगरसेवक होते, त्यांच्यावरती नाराजी होती, मात्र तरीही गणेश नाईकांनी त्यांच्यावरती विश्वास ठेवला. पॅनल त्यांनी बरोबर बसवलेत का?
बऱ्यापैकी त्यांनी पॅनल बसवलेत, कारण जुने नगरसेवक आणि गणेश नाईक, म्हणजे मगाशी जयेश जसं म्हणाला की भाजपपेक्षा गणेश नाईक, या शहरात भाजपपेक्षा गणेश नाईकांची इमेज उजवी आहे. आपण इतके वर्ष बघतोय, वीस पंचवीस वर्ष त्यांची एखादी सत्ता आहे, पक्ष कुठलाही असो लोक त्यांच्यासोबत गेलेले आहेत. गेले अनेक वर्ष त्यांनी वीस वर्ष प्रॉपर्टी टॅक्स वाढवला नाही, पाणीपट्टी वाढवली नाही आणि त्यांचे नगरसेवक आहेत त्यांनी सगळ्यांना सांभाळून ठेवले. त्यांनी पक्षांतर केलं, राष्ट्रवादी बी जे पीत गेले, सगळ्या नगरसेवकांना सोबत घेऊन गेले आणि सगळ्यांना तिकीट दिलेत, कोणावरतीही तिकीट नाकारले नाही त्यांनी. आणि आपण म्हणायचो की बाबा भाजप यावेळेस गणेश नाईकांना स्वातंत्र्य देणार नाही, भाजप हा वेगळा पक्ष आहे, सामूहिक निर्णय घेतो. पण आपण अखेरीस पाहिलं तिकीट वाटपात पूर्ण स्वातंत्र्य, पूर्ण पूर्णतः स्वातंत्र्य गणेश नाईकांना दिले गेले. दी मंदा म्हात्रे यांचे जुने आमदार आहेत, त्यांच्या समर्थकांचेही तिकीट नाकारले गेलेत. एवढे स्वातंत्र्य गणेश नाईकांना दिलं. निश्चितच म्हणजे याच्यात जसं मगाशी जयेश म्हणाले की हा संघर्ष फक्त eknath shinde आणि गणेश नाईक नाही आहे, हा राज्यव्यापी संघर्ष आहे. ज्या प
राज्यव्यापी संघर्ष आहे. सर, काय म्हणाल की गणेश नायकांवरती आतापर्यंत टीका केली जात होती की गणेश नाईक त्यांची दोन्ही मुलं, त्यांचा पुतण्या नवी मुंबईमध्ये त्यांचं घराणेशाही सुरू आहे. शिवसेनेत ती परिस्थिती आहे का आता?
शिवसेनेमध्ये जी ताकद आहे ती सर्व ताकद eknath shinde या नावाभोवतीची ताकद आहे. आज भाजपमध्ये म्हटलं तर गणेश नाईकांसारखं एक बाहुबली नेतृत्व त्यांच्याकडे आहे आणि त्यांचा एक चेहरा आहे नवी मुंबईसाठी की गेले तीस वर्ष पस्तीस वर्ष या शहराच्या नेतृत्व त्यांनी केलेलं आहे. आज शिवसेनेकडे मजबूत काही प्रस्थापित नगरसेवक त्या पक्ष
ते पण अनेक नगरसेवकांनी बायको मुलं सगळ्यांना तिकीट दिले शिवसेनेमध्ये, पण
नाही, घराणेशाहीचा हा मुद्दा जवळजवळ सगळ्याच पक्षांमध्ये आज आलेला आहे. जसं भा भाजपमध्ये घराणेशाहीच्या नावाखाली तीन तीन तिकीटं चार चार तिकीटं दिल्या गेले, तीन तीन दिल्या गेले, तेच परिस्थिती याच्यात आहे. त्यामुळे घराणेशाही हा मुद्दा लोक कितपत मनात धरतात हा मुद्दा नाही, कारण नाईकांना त्यांच्या कुटुंबावर नेहमीच घराणेशाहीचा आरोप झालेला आहे. परंतु अशाही परिस्थितीत नाईकाचं नेतृत्व गेले पंचवीस तीस वर्षे या शहराने स्वीकारलेलं आहे, त्यांना बहुमत दिलेलं आहे. जेव्हा की नाईकांविरुद्ध सर्व पक्ष असंही चित्र उभं राहिलं. पक्षातील विरोधक तर त्यांच्या विरोधात असतातच, पण इतर पक्षांनाही त्यांनी अंगावर घेतलेलं आहे आजपर्यंत. पण अशाही परिस्थितीत जनाधार त्यांनी मिळवलेला आहे. गेल्या वेळेस थोडंसं त्यांना काँग्रेसची मदत घ्यावी लागली होती, यावेळेस त्यांच्यासाठी संघर्षाचा वेळ जरी असला.
संघर्षाचा वेळ असेल, महाविकास आघाडी कितपत या ठिकाणी टफ देईल?
महाविकास आघाडीमध्ये पाहिजे तसे तुल्यबळ उमेदवार नसल्यामुळे फार काही एवढं त्यांचं शिवसेना आणि भाजपबरोबर त्या ठिकाणी खरी लढत ही सेना आणि भाजपमध्येच होईल. उबाठामध्ये त्या पद्धतीने पाहिजे तेवढे हे नाही आहेत. काँग्रेसला जिल्हाध्यक्ष नव्हता, त्यांच्याकडे नवीन जिल्हाध्यक्ष आला आहे, त्यांचेही त्या पद् म्हणजे फार काही एवढे उमेदवार त्यांच्याकडे तुल्यबळ नाहीच आहेत. त्याच्यामुळे महाविकास आघाडी ही फक्त निवडणुकीच्या याच्यामध्ये जर पाहिलं तर एक बोटावर मोजण्याजोगे त्यांच्या संख्या येतील एवढंच आहे.
एकशे अकरा पैकी किती येऊ शकतं
एकशे अकरापैकी किती येऊ शकतात म्हणजे ज्यावेळी को आपण म्हणतो भाजपला पहिल्या वेळी जशा सहा आल्या होत्या, पण आता नाईकसाहेब आल्यामुळे एकशे अकरा हा त्यांनी तो आकडा धरून ठेवला की आमचा कमळ फुलवायचा आणि आम्ही त्यापैकी पंच्याहत्तर टक्के जागा निवडून आणू असं ते जे म्हणतात, त्या पद्धतीने महाविकास आघाडीला कुठेही ती जागा बोलण्याची नाही आहे. किमान एक एक आकडी संख्या त्यांची येण्याची शक्यता नाकारता येत नाही.
सर? असे कुठले पॅनल आहे की ज्याच्यामध्ये एका साईडला ऐरोली बेलापूरमध्ये भाजपाचं दोन सेनेचं भाजपाचं वर्चस्व, असे कुठले पॅनल की ज्याच्यामध्ये सांगता येणार नाही की ते पॅनल डिसाईड ठरतील या पालिकेत सत्ता कुणाची येईल? कुठला एरिया असेल?
पालिकेच्या निवडणुकीमध्ये ऐरोलीमध्ये आपण पाहिलं तर ऐरोलीमध्ये शिंदे सेनेचं बऱ्यापैकी प्राबल्य आले असलेलं दिसतं. बेलापूर मतदारसंघामधील काही पॅनेल आहेत ते निर्णायक ठरू शकतात. जसा नेरूळ पश्चिमेचा भाग आहे तिथं एक हाती अशी कोणाची सत्ता आहे असं दिसत नाही आणि तिथं खात्रीनं कोणी सांगता येऊ शकणार नाही की तिथे हीच लोकं येतील. तसाच तो सीवूडला आहे, नेरूळ पूर्वचा आहे आणि सीवूड पश्चिमेचा करावे हा पट्टा जो आहे हा पट्टा आत्तापर्यंत कोणाही कोणाच्याही बाजूनं एकतर्फी राहिलेला नाही याच्या अगोदर आणि त्याच्यावरती अजूनही कोणाचा शंभर टक्के खात्री नाही की नेरूळ पश्चिमेला, नेरूळ पूर्वेला की याच एका पक्षाची येईल. त्यामुळं जी निर्णायक जे ठरतील तो हा नेरूळ सीवूड हा जो पट्टा आहे तो महापालिकेमध्ये सत्ता ठरवण्यासाठी नक्कीच निश्चित ठरेल.
कुठला निर्णायक पट्टा ठरेल?
नाही, मला असं काही निर्णायक वगैरे एक पट्टा ठरतो कुठला या महापालिकेच्या निवडणुकीत असं मला वाटत नाही मुळात. पण तरी मला असं वाटतं की ऐरोली ही बऱ्यापैकी शिंदे सेनेचा स्ट्रेंथ आहे, बेलापूर हा मोठ्या प्रमाणावर नाईकांचा स्ट्रेंथ आहे. आणि मला त्यापेक्षा पलीकडे जाऊन असं म्हणायचं आहे की नाही की दोन हजार चौदा नंतर किंवा पंधरा नंतर ना एक अनेक भागांचा, अनेक शहरांचा जो सामाजिक आणि राजकीय तोंडवळा बदलला आहे ना, तर त्यामध्ये हे एक नवी मुंबई शहर आहे. गणेश नाईकांना दोन हजार चौदामध्ये पराभव का सहन करावा लागला? दोन हजार एकोणीसमध्ये इच्छा नसतानाही दोन पुत्रांच्या आग्रहामुळे गणेश नाईक भाजपामध्ये का गेले? तर त्यामुळे सरळ सरळ दिसतंय की हा हा पट्टा या हा कॉस्मोपॉलिटन पट्टा आहे. इथे नवं भाजपा प्रेमी मतदारांचा एक मोठा भाग आहे, मोठा भाग आहे. मी असं म्हणणार नाही संपूर्ण शहर तसं आहे, पण हा मोठा भाग आहे. त्यामुळे नवी मुंबईत भाजप अधिक गणेश नाईक हे कॉम्बिनेशन नक्कीच भाजपासाठी लाभदायक आहेत, यात वादच नाही. शिंदे सेनेचे अनेक ठिकाणी प्रभागांमध्ये काही मातब्बर नेते असले तरी ना संपूर्ण निवडणूक लढवताना एक संघटना संघटनात्मक सुसू सुसूत्रीकरण असायला हवं. शि ठाण्यात शिंदेची सेना मोठी का, ताकदीची का, तर तिथे ना ते टेंभी नाका नावाचा एक जो प्रकार आहे तिथून अख्खा शहरातला संघटना चालवली जाते. तर अशा पद्धतीचं सुसूत्रीकरण जिथे दिसेल, म्हणजे आपण उमेदवारांची यादी पाहतोय, भाजपामध्ये वाद प्रचंड झाले पण गणेश नाईकांच्या उमेदवारांमध्ये एक सुसूत्रीकरण दिसतंय. मला असं वाटतं की संघटनात्मक प्रचार करताना हा ज्या योग्य पद्धतीने जो प्रचार करेल, सुसूत्रीकरण करेल. आणि अजून एक इंटरेस्टिंग पॉईंट मला विनायक इथे सांगायचं, नाईकांचं राजकारण पहा, नाईकांनी गेल्या वर्षभरापासून, ते वर्षानुवर्ष इथे सत्तेत आहे, पण त्यांनी वर्षभरापासून एक असा नॅरेटिव्ह क्रिएट केला आहे की मी इथे विरोधात आहे. नवी मुंबईचं पाणी पळवलं कोणी, नवी मुंबईचे भूखंड पळवले कोणी, नवी मुंबई महापालिकेत ठाण्याहून हाकला जातोय कारभार, असे सगळे मुद्दे आणून ना ते त्यांनी स्वतःला सत्तेत असूनही विरोधात ठेवण्याचा प्रयत्न केला आहे. तर मला असं वाटतं की पुढच्या प्रचारात हे सगळे मुद्दे दिसतील आणि हा सरळ सरळ शिंदे, नाईक आणि फडणवीस शिंदे असा संघर्ष आपल्याला पाहायला मिळेल.
शिंदेला एक एक नेता नवी मुंबईत नसल्यामुळे हे सगळं होते.
हो, नक्कीच. भाजपला गणेश नाईक हे एक खांबी नेतृत्व आहे, परंतु शिंदे सेनेसाठी नवी मुंबईत असं स्थानिक असं एकच असं स्ट्रॉंग नेतृत्व नाही. त्यामुळे एक नरेटिव्ह असा पसरला जाऊ शकतो की शिंदे सेनेचे नेतृत्व हे ठाण्यावरून लागते, त्यामुळे बाहेरचं नेतृत्व आपल्यावरती नको, स्थानिक नेतृत्व असावं. ते स्थानिक नेतृत्व भाजपामध्ये आहे. त्यामुळे हा संघर्ष शिंदे सेनेला शिवसेनेला इथे करावा लागण्याची शक्यता नक्कीच आहे.
एकशे अकरा पैकी तुम्ही कुठल्या पक्षाला किती सीट वाटप कराल?
एकशे अकरापैकी आज आपण जर आत्ताची कागदावरची परिस्थिती बघितली तर माजी नगरसेवकाची पन्नास टक्के जागा ह्या शिंदे सेनेकडे आहेत, पन्नास टक्के जागा ह्या भाजपकडे आहेत. दोन्हीकडेच लढत आहे, त्यामुळे अत्यंत दोघांकडे सुद्धा काटावरती असेल. जी कुठला पक्ष येणार आहे तो काटावरच्या बहुमतावरती येईल. आता याच्यामध्ये महाविकास आघाडी किती चमत्कार करते, त्यांच्या जर काही जागा आल्या तर त्याच्यावरती या दोन्हीचा मताधिक्याचा संख्या अवलंबून राहील. परंतु दोन्ही शिंदे सेना किंवा भाजप हे दोन्हीपैकी एक सत्तेत येईल आणि तेही काटावरती येईल.
दोन्ही पक्ष पन्नासशे वर असतील?
हो, दोन्हीपैकी दोन्ही पक्ष हे पन्नासच्या दरम्यान किंवा पन्नास क्रॉस व्हायला काही हरकत नाही.
एकशे अकरा पैकी काय तुम्ही द्याल, कशा जागा द्याल?
ज्या पद्धतीने नामदेव मोरेंनी सांगितलं त्या पद्धतीने ते बरोबर आहे की पन्नासच्या आसपास दोन्ही पक्ष भाजप आणि शिवसेना हे जाऊ शकतील.
महाविकास आघाडीचा नगरसेवक जो कोणी येईल तो किंग मेकर असेल?
महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत ते नक्कीच काहीतरी त्यांचा रोल राहील, कारण बरेच वेळा असं पाहिलं की याच्यापूर्वी राष्ट्रवादीची लाट होती किंवा नाईका ज्या पक्षात असेल त्या त्या पक्षात होती, परंतु त्या परिस्थितीतही Mahayuti चं सरकार होतं शिवसेनेचं, तेव्हाही अपक्ष मोठ्या संख्येत आले होते. त्याच्यानंतर राष्ट्रवादी असतानाही अपक्ष आले, काँग्रेसची संख्या आली, कारण लोक या प्रस्थापित प्रस्थापितांविरुद्ध बरेचदा आपल्याला माहीत आहे की ज्या उमेदवार कॅल्क्युलेशनमध्ये नसतात तसे निवडून आलेले आहेत इथं. त्यामुळे
एकशे अकरा पैकी कश काय तुम्ही द्याल?
आज कागदावर जरी दोन्ही शिवसेना शिंदे गट आणि भाजपचे पन्नास पन्नास टक्के उमेदवार म्हणजे नगरसेवक दिसत असले तरी हे नगरसेवक ज्यांना आपण म्हणतो की प प निम्मे यांच्याकडे निम्मे त्यांच्याकडे आहे, तरी यांनी अकरा वर्षापूर्वी जिंकलेले नगरसेवक आहे. अकरा वर्षामध्ये खूप पुलाखालून पाणी जाते, लोकांमध्ये त्यांच्याबद्दल तेवढी आस्था राहत नाही. त्यामुळे आपण महाविकास आघाडीतले
संख्या काय द्याल? संख्या काय
संख्या पन्नासच्या आसपास होईल जरी त्यांनी लढले स्ट्रॉंगली.
द्याल? एकशे अकरा पैकी कुणाला किती जागा मिळतील?
मला वाटतं भाजपचं बहुमत त्यांना मिळेल असं दिसतं सध्या, कारण शहराचा तोंडवळा पूर्ण बदलला आहे. बाहेरचे मतदार खूप आलेले आहेत आणि नवीन मतदार, एज्युकेटेड मतदार आहे, तो काहीसा मोदी जी लाट आहे सिक्स्टी प्लस जाईल, सेवन्टीच्या आसपास जाईल.
साठ साठच्या साठच्या वर जाईल भाजप? सर काय म्हणता तुम्ही, काय द्याल एकशे अकरा पैकी?
नाही, मलाही नारायण सर असं जे म्हणतात तसंच वाटतंय. इथे बऱ्यापैकी भाजपाला एज राहील. मी अगदी आकड्यांवर जाणार नाही, पण मला असं वाटतं की एकूण नाईक अधिक भाजपा अधिक हा सगळा बदललेला तोंडवळा, संघटनात्मक सुसूत्रीकरण आपण ज्याला म्हणतो, परत परत मी ते म्हणतोय, ते तो मुद्दा पाहता मला असं वाटतं की भाजपाला क्लिअर कट एज आहे नवी मुंबईत.
आपण नक्कीच पाहतो या ठिकाणी काटेकी टक्कर आहे, कारण दोन्ही शिवसेना शिंदे गट असेल किंवा भाजपा टक्का असेल, दोन्ही पक्षाकडे आहेत ते पंचावन्न पंचावन्न माजी नगरसेवकांची संख्या होती. त्यामुळे दोन्ही पार्ट्या ह्या जवळपास पन्नासच्या वर जाईल अशा या ठिकाणचं मत आहे, पण भाजपला या ठिकाणी अधिकच्या जागा मिळतील अशा प्रकारचं स्पष्टीकरण पत्रकारांच्या माध्यमातून देण्यात आलेलं आहे. विनायक पटेल, ABP Majha, Navi Mumbai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.